नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीपकिचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी मसुर डोसा करणार आहे. रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी लाल मसुर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे आणि दोन चमचे साबू तांदूळ घेतलेले आहे. तिन्ही साहित्य मी छान निवडून पकडून घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये तिन्ही साहित्य घालून घेते आणि छान एकत्र करून घेते. तिन्ही साहित्य मी एकत्र धुवून घेणार आहे, म्हणजे वेगवेगळं धुवायची गरज नाही किंवा वेगवेगळं भिजवत ठेवायची गरज नाही. डाळ भिजायला तशी वेळ लागत नाही, चार ते पाच तासामध्ये डाळ चांगली भिजली जाते. पण माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी रात्रभर भिजवत ठेवणार आहे. रात्रभर भिजवल्यामुळे शाबू तांदूळ चांगलं भिजलं जाईल. हे पहा, इथे मी तिन्ही साहित्य दोन पाण्याने हलक्या हाताने छान धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी मी तिन्ही साहित्यापेक्षा थोडंसं जास्तच घातलेलं आहे. आता रात्रभर भिजवून घेते, त्यासाठी पातेल्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. सकाळचे नऊ वाजलेले आहे. आता मी पातेल्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. हे पहा, डाळ, साबुदाणे, पोहे छान भिजलेले आहे. तसं भिजायला वेळ लागत नाही, पण सकाळी मला डोसा करायचा होता म्हणून मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून घेते आणि एकाच वेळेला मी सगळं फिरून घेणार आहे, पाणी न घालता. पाणी घालायची त्याची गरज लागणार नाही, पण जरी गरज लागली तर दोन ते तीन चमचे फक्त पाणी घालायचं आणि चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तांदळाचा डोसा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी आपण तांदळाच्या बॅटरचे कशी बारीक पेस्ट करतो त्याप्रमाणे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दाखवते चमच्याने काढून बॅटर. हे पहा, एवढं बारीक बॅटर करून घ्यायचं आहे. छान बारीक पेस्ट झालेली आहे आणि दाटसरपणा बघा किती छान आलेला आहे, जास्त सैल झालेलं नाही. हाताने बघा, तुम्हाला दाखवते किती छान बारीक पेस्ट झालेली आहे. अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता एका पातेल्यामध्ये सर्व बॅटर काढून घेते. बॅटर चिकट असल्यामुळे लवकर मिक्सरच्या भांड्यामधून निघणार नाही, त्यासाठी मी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि ते पाणी बॅटरमध्ये घालते. हे पहा, मी पाण्यामध्ये आता सर्व बॅटर एकत्र करून घेते, म्हणजे चांगलं फेटून घेणार आहे. तुम्ही तांदळाच्या डोशाचं बॅटर करा किंवा डाळीच्या डोशाचं बॅटर करा, जोपर्यंत आपण त्या बॅटरला फेटत नाही तोपर्यंत ते बॅटर चांगलं फर्मेट होत नाही, कारण फेटल्यामुळे त्यामधली हवा बाहेर पडली जाते. बॅटरमधले हवा बाहेर पडल्यामुळे बॅटर चांगलं फ्लफी आणि फर्मेट होतं. हे पहा, इथं बॅटर माझं फेटून झालेलं आहे. पातेल्यावर झाकण ठेवते आणि तीन ते चार तास पातेलं बाजूला ठेवते, म्हणजे बॅटर चांगलं फर्मेट होईल. हे पहा, इथे तीन ते चार तास झालेले आहे आणि बॅटरही बघा किती छान फुलून वर आलेलं आहे. तुम्हाला पळीने थोडंसं बॅटर बाजूला सारून बघ दाखवते. हे पहा, किती छान बॅटर फुललेलं आहे आणि किती फ्लफी झालेलं आहे. इथे मी एक चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. पळीने मी बॅटर हलवून घेते, म्हणजे मीठ सर्व बॅटरमध्ये एकत्र होईल. मला बॅटर थोडंसं दाटसरच वाटत आहे म्हणून थोडंसं म्हणजे तीन ते चार चमचे पाणी घालून घेते आणि पुन्हा एकदा बॅटर फेटून घेते, म्हणजे थोडंसं सैलसर होईल, जेणेकरून पळीतून तव्यापर्यंत जाईन एवढं बॅटर आपल्याला सैलसर ठेवायचं आहे. अजून थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा बॅटर मी फेटून घेते. हे पहा, बॅटर पाणी घातल्यामुळे थोडंसं छान सैलसर झालेलं आहे. एवढं बॅटर आपल्याला डोशासाठी सैलसर ठेवायचं आहे. इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतला आहे. एक ते दीड चमचा तेल घालून घेते आणि तेल छान पसरवून घेते तव्यावर. तवा चांगला प्रीहीट झालेला आहे. आपण जर तेलावर असं बॅटर जर घातलं तर बॅटर खाली चिकटला जाईल आणि बॅटर पसरवायला खूप वेळ लागतो आणि ते जडही जातं किंवा ते चिकट झाल्यामुळे ते पसरवणं खूप कठीण जातं. आता मी थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. तवा पुसून घेते, म्हणजे तवा थोडासा गार होईल किंवा तव्याची हीट थोडीशी बॅलन्समध्ये येईल. आता पळीने बॅटर तव्यावर घालून घेते आणि पसरवून घेते. हे बॅटर डाळीचं असल्यामुळे ते व्यवस्थित पसरलं जाणार नाही, थोडंसं चिकटलं जाईल. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल ते खाली खाली थोडंसं चिकटलं जात आहे. पण काळजी करू नका, आपला डोसा खाली चिकटणार नाही, ते बरोबर अलगद निघणार आहे. त्यामुळे डोश्याचं बॅटर जेवढं हलक्या हाताने तुम्हाला पसरवता येईल तेवढं तुम्ही पसरवून घ्या, म्हणजे तो पातळ होईल. इथे माझं बॅटर पसरवून झालेलं आहे, दोन मिनिट झालेलं आहे. आता तेल थोडंसं कडेकडेने सोडून घेते, म्हणजे डोश्याच्या कडा अलगद सुटल्या जातील. हे पहा, इथे मी तेल सोडून घेतलेलं आहे. थोडंसं मध्यभागीसुद्धा सोडायचं, म्हणजे मधला भागही व्यवस्थित अलगद उचलून येतो, म्हणजे तो खाली चिकटणार नाही. डोश्याचं बॅटर तव्यावर घातल्यानंतर गॅसची आच मीडियम करायची. गॅसची आच मीडियम केल्यामुळे व्यवस्थित हीट तव्याला बसते आणि त्यामुळे बॅटर व्यवस्थित भाजलं जातं आणि पलटी करताना ते खाली चिकटत नाही आणि व्यवस्थित ते पलटी करता येतं. डोसा मी पलटी करून घेतला आहे. तुम्हाला दिसतच असेल डोसा किती जाळीदार झालेला आहे आणि किती सहजपणे तवा सोडत आहे. व्यवस्थित तो पलटी करता येत आहे, जराही चिकटत नाही. इथे माझा डोसा भाजून झालेला आहे. दहा मिनिटांमध्ये मी डोसा भाजून घेतलेला आहे. आता दुसरा डोसा मी तुम्हाला करून दाखवते. डाळीचं बॅटर तव्यावर पसरून घेताना थोडासा त्रास होतो, पण काळजी करायची नाही. हलक्या हाताने ते पसरवून घ्यायचं आहे. चांगलं हलक्या हाताने पसरून घेतल्यानंतर एक ते दीड चमचा तेल त्या डोश्यावर किंवा डोश्याच्या कडेने सोडायचं, म्हणजे डोश्याच्या कडा किंवा डोसा तवा अलगद सोडतो. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल दुसराही डोसा किती छान माझा अलगद पलटी पडलेला आहे. याच पद्धतीने मी सर्व डोसे करून घेणार आहे. डोसा तुम्ही व्यवस्थित बघू शकता किती जाळीदार आणि मऊसूत दिसत आहे. डाळीचा डोसा जाळीदार होण्याचं कारण म्हणजे आपण ज्यावेळेस डाळ भिजत घालतो त्यामध्ये जेवढी डाळ आपण घेतलेली आहे त्याच्या अर्धा पोह्याचं प्रमाण घ्यायचं. म्हणजे एक वाटी जर आपण डाळ घेतलेली असेल तर अर्धी वाटी पोहे घ्यायचं. पोहे घातल्यामुळे डोशाला चांगली जाळी येते आणि चांगला सॉफ्टनेसपणा येतो.
घशामध्ये अडकला जात नाही किंवा असा गुंतल्यासारखा होत नाही. आणि डोशाच्या बॅटरला बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे साबुदाणा घालायचं. साबुदाण्यामुळे चांगला चिकटपणा येतो, कारण आपण या डोशाच्या बॅटरमध्ये उडदाची डाळ घातलेली नाही आहे, त्यामुळे बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं किंवा दोन चमचे फक्त साबुदाणा घातला तर बॅटरला चांगलं बाइंडिंग येतं. आणि बॅटर वाटून घेताना चांगलं बारीक वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं चांगलं फेटतो तेवढं चांगलं बॅटर फर्मेट होतं. डोशाचं बॅटर चांगलं फर्मेट झाल्यामुळे डोसे खायला किंवा चवीला छान चविष्ट लागतात, तेवढे ते जाळीदार होतात आणि चांगले लुसलुशीत व सॉफ्ट होतात, घशामध्ये अडकले जात नाही. तांदळाचा डोसा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल त्यावेळी तुम्ही मसुर डोसा नक्की घरी करून खा. मी बटाट्याच्या भाजीची आणि चटणीची दोन्हीही रेसिपी शूट नाही केलेल्या, कारण त्या दोन्हीही रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे आपल्या चॅनेलवर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देते, नक्की तुम्ही बघा. मंडळी, आजची मसुर डोस्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.